प्रभागात तुम्ही कधीपासून रहिवासी आहात?
प्रभागात मी गेल्या 15 वर्षापासून रहिवासी आहे.
तुम्हाला प्रभागात काय काय सोयी सुविधा पाहिजे?
मला प्रभागामध्ये आता ओपन जिम एक झाली तर बरं होईल. बाकी सगळं सर्व सुविधा माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ते, लाईट, ड्रेनेज, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने मिळालेली.
प्रभागात अजून काय काय विकासाची अपेक्षा आहे?
प्रभागामध्ये आता फक्त काय ओपन जिम वगैरे झाली तर एक्स्ट्रामध्ये होऊन जाईल. आता क्रीडांगणाची पण चांगली सुविधा करण्याचं काम चालू आहे. बाकी अजून काही नाही. आमच्या म्हणजे मी गेल्या 2019 पासून शांतीनगर एरियामध्ये राहतोय. तिथं आता असं प्रकाशजी भागानगरे साहेब, गणेशजी भोसले साहेब, चोपडा साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कॉलनीमध्ये नवीन सर्व लोकांची कॉलनी स्थापन झाली. तिथे म्हणजे कॉलनीमध्ये एक ग्रुप तयार केलेला आहे, व्हॉट्सअप ग्रुप. त्याच्यामध्ये सर्व लोकांचे नंबर्स ॲड आहेत. सर्व नगरसेवक आहेत, भैया आहेत आणि विशेष करून महानगरपालिकेचे सर्व कर्मचारी जसे इलेक्ट्रिसिटी, MSCB वाले, पाणी सोडणारे, त्यानंतर आपले कचरा गाडीवाले, हे सर्वांचे नंबर त्यांनी ॲड करून ठेवलेत. आणि महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत स्वतः ते सर्व त्याच्यामध्ये आहेत. म्हणजे जेणेकरून काय होतं, पाणी कधी सुटलंय, कधी नाही सुटलं, हे सगळं नगरसेवक लोकांना पण कळतं. आणि त्याच्यानंतर कधी कचरा गाडी आली नाही आली, हे प्रत्येक जण कॉलनीमधील सर्व लोक ग्रुपमध्ये टाकतात. जर गाडी नाही आली तर दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी मॅक्सिमम लगेच नगरसेवकांचा फोन जातो की बाबा गाडी ह्या भागात का गेली नाही किंवा पाणी ह्या भागात का सुटलं नाही. आणि जे प्रकाशजी भागानगर साहेब आहेत त्यांचं तर आम्हाला काही म्हणजे फक्त फोन करण्याचा विषय अवधी आहे. त्यांच्या दुसऱ्या मिनिटाला त्यांचा फोन असतो किंवा ही मी पाठवलेली आहे, व्यवस्था होऊन जाईल. अशा पद्धतीने नगरसेवकांनी भरपूर म्हणजे आम्हाला चांगला सपोर्ट केलेला आहे. आणि आमच्या एरियामध्ये पाणी कोणी सुटलं असं म्हणायची गरजच नाही पडत, कारण पाणी ज्यावेळेस सुटतं त्यावेळेस वॉलमन लगेच मेसेज टाकून देतात का 4 वाजता पाणी सुटणार आहे, उद्या 5 वाजता पाणी सुटणार आहे. त्यामुळे सर्वांना पाणी वेळेवर आणि नाही भेटलं तर लगेच ग्रुपमध्ये मेसेज केला तर लगेच नगरसेवकांना पण कळून जातं. त्यामुळे अशी चांगल्या पद्धतीची योजना त्यांनी राबवलेली.
प्रभागाच्या विकासाबद्दल तुम्ही संतुष्ट आहात?
एकदम अतिशय संतुष्ट आहे मॅडम. काही म्हणजे त्याच्यामध्ये उणीव राहिलेली नाही अशा पद्धतीची.